Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
मानोरा फाट्याजवळ अजूनही धोका कायम, पुलावर सुरक्षारक्षक कठडे नसल्याने अपघाताची भीती. भिवापूर जवळील अपघात स्थळात कोणतीही सुधारणा नसल्याने नागरिकांचा संताप. भिवापूर तालुक्यातील मानोरा फाट्यावर ट्रॅव्हल्स नाल्यात कोसळून मोठा अपघात घडला होता. या दुर्घटनेत बत्तीस प्रवासी जखमी झाले होते. या घटनेला महिना पूर्ण झाला असला तरीही त्या पुलावर अजूनही सुरक्षात्मक कठडे लावण्यात आलेले नाहीत. ही बाब चिंताजनक आहे. या रस्त्याने दररोज अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. ट्रॅव्हल्स, ट्रक, टिप्पर्स ही वाहने भरधाव वेगाने धावतात. रस्ता अरुंद असून दोन्ही बाजूने खोल नाले आहेत. अशा परिस्थितीत एखाद्या वाहनाचे नियंत्रण सुटले तर थेट नाल्यात कोसळण्याचा धोका कायम आहे. अपघाताच्या दिवशी पोलीस व स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र त्यानंतर कोणतीही ठोस उपाययोजना राबविण्यात आलेली नाही. त्या अपघात प्रवण स्थळी सुरक्षेच्या दृष्टीने वेळीच उपाययोजना राबविण्यात यावी, अशी मागणी नागरिक करत आहेत. प्रशासनाने लोखंडी कठडे, वळणावर सूचना फलक लावावेत, अशी मागणी केली जात आहे. भविष्यातील अनर्थ टाळण्यासाठी त्वरित उपाययोजना करणे आवश्यक आहे. अन्यथा प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आणखी बळी जाऊ शकतात, असा इशाराही नागरिकांनी दिला आहे.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.